51 आपला आपला 51 टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटीनमध्ये आपलं स्वागत आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींच्या अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील जनावर चोरी प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळाले असून स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणच्या पथकाने तपासाची चक्रे फेरवत धुळे येथून धून आरोपींना अटक केली आहे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहा दोन हजार पंचवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे तीन दोन अन्वये दाखल असलेल्या या प्रकरणात चोरी गेलेली जनावरे विक्री झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांना मिळालेल्या गोपनीय या माहितीनुसार धुळे येथील जुनेद सलीम शेख व एकवीस राहणा अंबिका नगर धुळे व त्याचे साथीदार जनावर चोरी करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या मदतीने शोध मोहीम राबवली तपासादरम्यान आरोपी जुनेद शेखने जनावर चोरी केल्याची कबुली दिली त्याचप्रमाणे त्याचे इतर साथीदार शब्बीर शहा मुजम्मिल हुसेन व मुन्ना पूर्ण नाव अज्ञात यांच्यासह त्यांनी पंचवीस एप्रिल दोन हजार चोरी करून त्या मालेगाव येथील हजरत उर्फ विकल्याचे उघड झाले याशिवाय चंदनपुरी शिवार व वडगाव शिवार भागातून देखील जनावर चोरी केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे पुढील तपासात शाकेर शहा सुलेमान शहा याने सटाणा नाका सोयगाव येथून दोन गायी चोरी केल्याची माहिती दिली सदर गुन्ह्यात सहभागी असलेले आरोपी जुनेद सलीम शेख व शब्बीर शाह सुलेमान शाह यांना अटक करून त्यांची वैद्यकीय तपासणी करून मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे तपास पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र मगर पो उपनिरीक्षक दत्ता कांभिरे हवालदार सुभाष चोपडा अमलदार दत्तात्रय माळी हवालदार हेमंत गिलबिले पोलीस नाईक प्रदीप बहिरम आदींचा समावेश आहे स्थानिक गुन्हे शाखेच्या तत्पर कारवाईमुळे जनावर चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे पुढील तपास सुरू आहे